धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत पहिल्यांदाच अजित पवारांचं मोठं वक्तव्य, म्हणाले, तेव्हा मीही राजीनामा दिला होता. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याला अटक करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडशी असलेल्या संबंधावरून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. त्याशिवाय विरोधकांनी काही भ्रष्टाचाराच्या प्रकरणाचा आरोप करत धनंजय मुंडे यांना राजीनाम्यासाठी घेरले. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत महत्त्वाचं भाष्य केलंय. सिंचन घोटाळ्याच्या आरोपानंतर मीही राजीनामा दिला होता, असं सूचक वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. आता अजित पवारांच्या वक्तव्यानंतर धनंजय मुंडे नेमका काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजित पवार म्हणाले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मी सांगितलंय की जी घटना बीडला घडली ती अतिशय निंदनीय आहे. माणुसकीला काळं फासणारी ही घटना आहे. त्यामुळे त्यात जे कोणी दोषी असतील त्यांना शासन केलं जाईल. कुणालाही सोडलं जाणार नाही. मुख्यमंत्र्यांनी त्वरित S I T, C I D नेमली आहे. न्यायालयीन चौकशी देखील सुरू आहे. सिंचन घोटाळ्याच्या आरोपानंतर मीही राजीनामा दिला होता. पण अजित पवार पुढे म्हणाले की एखाद्यावर आरोप सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील नाव आलं तर आपण कारवाई करणार आहोत. माझ्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले तेव्हा मी राजीनामा दिला होता, कारण माझ्या बुद्धीला ते पटलं नाही. मी स्वच्छ पद्धतीनं काम केलं होतं. मी गेल्या चौतीस वर्षापासून अनेक खातं सांभाळली आहेत. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून आजपर्यंत काम करताना मला देखील बदनाम करण्यात आलं. माझी जनमानसात प्रतिमा मलिन करण्यात आली. त्या बातम्या बघितल्यानंतर मला वाटलं की आपण इतक्या व्यवस्थितपणे काम करत असताना आरोप होत आहेत. त्यानंतर मी राजीनामा दिला होता. तर काही जणांवर न्यायालयानं ताशेरे ओढले तरी काही नेत्यांनी राजीनामे दिलेले आहेत. मात्र आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. या प्रकरणात आम्ही म्हणतोय की जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल. आम्ही अजिबात कोणाला वाचवणार नाही. धनंजय मुंडे हे राजीनामा देण्याची नैतिकता का दाखवत नाहीत असं विचारले असता हा प्रश्न आपण धनंजय मुंडे यांनाच विचारा. त्यांचं म्हणणं आहे की यात माझा काहीच संबंध नाही. मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलंय जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. आम्ही अजिबात कुणाला वाचवणार नाही. आम्हाला कोणाला वाचवण्याकरता जनतेनं दोनशे सदतीस आमदार निवडून दिलेले नाहीयेत. आम्हाला चांगलं काम करण्यासाठी निवडून दिलेले आहेत. त्या पद्धतीनं आम्ही चांगले काम करणार आहोत असं अजित पवार यांनी म्हटलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.